वित्त विभागानं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या निधीसाठी उपस्थित केलेल्या प्रश्नाच्या बातम्यांवर अजित पवारांनी ट्विट करत उत्तर दिलंय. चालू आर्थिक वर्षात योजनांसाठी आवश्यक एकूण पस्तीस हजार कोटी रुपयांच्या रकमेची तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे योजनेसाठी पैसे कुठून आणणार हा प्रश्नच उद्भवत नाही. या योजनेला वित्त विभागाचा विरोध असल्याच्या बातम्या कपोलकल्पित वस्तुस्थितीशी विसंगत राजकीय हेतून प्रेरित असल्याचा आरोप अजित पवारांनी ट्विटमध्ये केलाय. वित्त आणि नियोजन सर्व संबंधित विभाग तसंच राज्य मंत्रिमंडळाच्या मान्यतेनंतरच या योजनेची घोषणा अर्थसंकल्पात केल्याचं अजित पवारांनी स्पष्ट केलंय. वित्त विभागानं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या निधीसाठी उपस्थित केलेल्या प्रश्नाच्या बातम्यांवर अजित पवारांनी ट्विट करत उत्तर दिलंय. चालू आर्थिक वर्षात योजनांसाठी आवश्यक एकूण पस्तीस हजार कोटी रुपयांच्या रकमेची तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे योजनेसाठी पैसे कुठून आणणार हा प्रश्नच उद्भवत नाही. या योजनेला वित्त विभागाचा विरोध असल्याच्या बातम्या कपोलकल्पित वस्तुस्थितीशी विसंगत राजकीय हेतून प्रेरित असल्याचा आरोप अजित पवारांनी ट्विटमध्ये केलाय.
अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.